नमस्कार. सोन्याचे भाव पंचावन्न हजार रुपये तोला होणार आहे. कशा प्रकारे पंचावन्न हजार रुपये तोला सोन्याचे भाव होणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. पण अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. गेल्या काही महिन्यापासून सोन्याच्या किमती ज्या वेगाने वाढल्या होत्या त्याच वेगाने आता त्यात घसरण सुरू झाली आहे. सोन्याचा भाव सध्या उंचांकी पातळीवर असताना एका अमेरिकन तज्ज्ञाने येत्या काळात सोन्याच्या दरात मोठी घसरण होण्याचा अंदाज वर्तवला आहे. हा अंदाज खरा ठरला तर गृहिणींसाठी आणि गुंतवणूकदारांसाठी ही मोठी खुशखबर ठरू शकते. आजचा जो काही घसरण दर आहे तो पाहूयात. सोन्याच्या दरात आज चारशे रुपयांची घसरण झाली आहे, तर दोन दिवसांमध्ये तब्बल सत्तावीसशे रुपयांची जी काही घसरण आहे ती घसरण झालेली आहे. अमेरिकन तज्ज्ञ आणि मॉर्निंगस्टारचे विश्लेषक डॉन मिल्स यांनी सोन्याच्या दरात मोठी घसरण होण्याचा अंदाज वर्तवला आहे. डॉन मिल्स यांच्या मते येत्या काही वर्षात सोन्याच्या दरात अडतीस टक्क्यांची मोठी घसरण होण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय अंदाजानुसार सोन्याची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारात तीन हजार ऐंशी डॉलर प्रति औंस वरून घसरून अठराशे वीस डॉलर्स प्रति औंस पर्यंत खाली येऊ शकते. तर यामध्ये भारतातील किंमत हा अंदाज खरा ठरल्यास भारतात सोन्याचा भाव दहा ग्रॅमसाठी पंचावन्न हजार रुपये ते छप्पन हजार रुपये पर्यंत खाली येऊ शकते. डॉन मिल्स यांनी सोन्याच्या दरात होणाऱ्या घसरणीमागे कोणती ती तीन कारणे, ती प्रमुख कारणे आपण पाहूया. यामध्ये कारण आणि तपशील आपण पाहूयात. पुरवठा वाढला. जागतिक स्तरावर सोन्याचे उत्पादन वाढले आणि त्यामुळे सोन्याचा साठा नऊ टक्क्यांनी वाढला असून अतिरिक्त पुरवठा निर्माण होत आहे. मागणीत घट. सोन्याच्या वाढलेल्या किमतीमुळे किरकोळ खरेदी सातत्याने कमी होत आहे. तसेच मध्यवर्ती बँकांनी केलेली खरेदी आता थांबण्याची शक्यता आहे. बाजारात सॅच्युरेशन. सोन्यातील सततच्या वाढीमुळे बाजारात सॅच्युरेशनची स्थिती निर्माण होत आहे. gold ईटीएफ मधील वाढती गुंतवणूक आणि विलीनीकरणामुळे किमती घसरण्याची शक्यता वाढली आहे. सोन्याचे दर पंचावन्न हजार रुपयापर्यंत खाली येतील या अंदाजावर अनेक तज्ज्ञांचे मात्र मतभेद आहेत. बँक ऑफ अमेरिका यांच्या मते पुढील दोन वर्षात सोन्याचा भाव तीन हजार पाचशे डॉलर प्रति औंस पर्यंत पोहोचू शकतो. गोल्डमॅन सॅचेस या वर्षाच्या अखेरीस सोने तीन हजार तीनशे डॉलर प्रति औंस पर्यंत पोहोचेल. तर भारतीय अंदाज याचा अर्थ भारतात सोन्याचा भाव प्रति दहा ग्रॅम नव्वद हजार ते एक लाख रुपयापर्यंत पोहोचू शकते. तर सोन्याच्या दरातील हा गोंधळ पाहता गुंतवणूकदारांची आणि खरेदीदारांची बाजाराचा अभ्यास करून निर्णय घ्यावा लागेल. तर अशा प्रकारे सोन्याचा भाव कशा प्रकारे पंचावन्न हजार रुपये तोला होऊ शकतो याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूत आपण नवीन अपडेट्स नवीन व्हिडिओमध्ये.